गोरा रंग हा प्रत्येकाला आवडतो. आज प्रत्येक दुसरा व्यक्ती आपल्या डल होणाऱ्या स्किन टोनला उजळ करण्यासाठी महागड्या क्रीम आणि beauty ट्रीटमेंटचा वापर करतो. अनेकदा असे पाहिले जाते की ज्या लोकांचा रंग सावळा आहे ते रंग उजळ करण्यासाठी काही विचार न करता क्रीमच्या मागे पळतात. क्रीम आणि लोशनच्या तुलनेत या घरगुती उपायांनी तुम्ही कायमस्वरूपी गोरी होऊ शकता. सर्वात चांगली गोष्ट ही आहे की हे घरगुती उपाय तुम्हाला फक्त दहा दिवसाच्या आत गोरे करतील. लिंबू. शरीराचा रंग उजळ करण्यासाठी तुम्ही लिंबू आणि मधाच्या मिश्रणाने पूर्ण शरीरावर मसाज केली पाहिजे. असे रोज केल्याने दहा दिवसाच्या आत तुमची त्वचा उजळ आणि गोरी बनेल. गुलाबजल. गुलाबजलामध्ये लिंबाचा रस मिसळून शरीराला लावल्याने त्वचा ब्लीच होते. अंड्यातील पिवळा बल्क. अंड्याचा पिवळा भाग शरीरावर लावा आणि नंतर व्हिनेगरने शरीर स्वच्छ करा, ज्यामुळे अंड्याचा वास नष्ट होईल. असे तुम्ही दहा दिवस करत राहा, तुमचा रंग उजळ होण्यास मदत होईल. दुधाने आंघोळ. जर तुम्हाला गोरी त्वचा हवी असेल तर दहा दिवस तुम्ही शुद्ध दुधाने आंघोळ करा. यामुळे तुम्हाला साबणाची गरज पडणार नाही. दुधानेच तुमचे शरीर टोन आणि स्वच्छ होईल. दही. आपल्या शरीराची मसाज दही आणि लिंबाने करा. जिरे. तुम्हाला हे माहीत आहे का की बारीक केलेले जिरे पाण्यात टाकून आंघोळ केल्याने स्किन टोन चांगली होते. तुम्हाला वाट वाटले तर तुम्ही जिरा पावडर आणि दूध मिक्स करून संपूर्ण शरीरावर लावू शकता. यामुळे लवकर फरक जाणवेल. नारळ पाणी. नारळ पाण्यात असे गुण असतात जे फक्त शरीराला उजळ करत नाहीत तर शरीरावरील डा डागही नष्ट करतात. यामुळे नारळ पाणी सेवन करा आणि त्वचेला लावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.